वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
साक्री तालुक्यातील बारीपाडा ग्रामीण भागातील आदर्श गाव बनवणारे चैत्राम दादा पवार यांना भारतरत्न पद्मश्री पुरस्कार. जल, जमीन आणि जंगल संवर्धनाचे कार्य खूप प्रेरणादायी आहे. त्यांची साधी राहणीमान, उच्च विचारसरणी आहे. पद्मश्री चैत्राम पवार यांनी आपल्या शेतात माय मातीशी नाळ जोडलेली आहे. गावाचा विकास हेच एक ध्येय उराशी बाळगून ते आपले काम करत असतात, असे डॉक्टर नंदकुमार बेडसे साहेबांनी सांगितले. IAS अधिकारी डॉक्टर नंदकुमार बेडसे साहेब तथा मालपूर गावाचे भूमिपुत्र, मुंबई महानगरपालिकेत कार्यरत असलेले एक्झिक्युटिव्ह इंजिनियर मयूर कुमार उर्फ बंटीदादा भामरे, लोकमतचे पत्रकार विद्यानंद पाटील, सामाजिक कार्यकर्ते मुकेश काकुस्ते यांनी बारीपाडा येथे भेट देऊन चर्चा केली, त्यांचे कौतुक केले व त्यांना शुभेच्छा दिल्यात. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी मुकेश काकुस्ते, साक्री.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.